नमस्कार, आज आपण बनवूया चमचमीत झणझणीत पावभाजी. छान असा बाहेर रिमझिम पाऊस पडत आहे आणि रिमझिम पडणाऱ्या पावसामध्ये झणझणीत पावभाजीचा आज आपण बेत केलेला आहे. चला तर वेळ न घालवता आपण पुढचा व्हिडिओ पाहूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झटपट कुकरमध्ये होणारी पावभाजी. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही पावभाजी होते. सगळी तयारी तुम्ही करून ठेवा आणि संपूर्ण तयारी करून ठेवली तर अगदी पंधरा मिनिटांमध्ये होणारी भाजी आहे. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं आपण बटर घेतलेला आहे, पावभाजी मसाला एक चमचा घेतला, आलं लसूण हिरव्या मिरचीची पेस्ट आणि याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी घेतली आपण, म्हणजे कोथिंबीर आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घेतली. एक चमचा आपण लाल मिरची पावडर घेतली, कलरची मिरची पावडर आहे ही. कांदा घेतलेला आहे, तीन ते चार कांदे आपण बारीक चिरून घेतलेले आहेत मीडियम साईजचे. टोमॅटो घेतलेला आहे, हा टोमॅटोही मीडियम साईजचे तीन टोमॅटो बारीक चिरून घेतले. एक वाटी आपण फ्रोझन मटर घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपण इथं भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. ह्या पहा, हे सगळ्या भाज्या मी मिक्स केलेल्या आहेत. सगळी मिळून ही मिक्स भाजी पाऊण किलो म्हणजे साडेसातशे ग्राम भाजी झालेली आहे. तर ही याच्या या भाज्यांमध्ये आपण घेतलेला आहे शिमला मिरची, बीट घेतलेला आहे, बटाटे घेतलेले आहेत, फ्लॉवर घेतलेला आहे हा पहा. आणि ह्या अशा प्रकारे ह्या आपण पावभाजीसाठी भाज्या घेतलेल्या आहेत. आता याच्यामध्ये बटाट्याचं प्रमाण थोडंसं मी जास्ती घेतलेलं आहे, कारण बटाट्यामुळे जी पावभाजी आहे आपली ही छान घट्टसर होते आणि चवीलाही छान लागते. या पावभाजीमध्ये बटाटा आणि टोमॅटोचं प्रमाण थोडंसं जास्ती ठेवा, म्हणजे भाजी चवीला फार छान होते. तर चला तर वेळ न घालवता आपण भाजी फोडणीला टाकूया. इथं कुकर छान गरम झालेला आहे आपला. आता तेल घेऊया, एक पळीभर तेल घ्यायचं. छान असं तेल गरम झालं की आपण बटर फोडणीला टाकूया. तेल छान गरम झालंय, हे जे आपण बटर घेतलंय ते फोडणीला घालूया. अगदी कुकरच्या एका शिट्टीमध्ये ही पावभाजी होते, जास्ती वेळ न लावता. पटकन जर मुलांनी नाश्त्याला वगैरे मागितली किंवा तुम्हाला अगदी लंचला किंवा डिनरला, अगदी दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला जर करायची असेल तर तुम्ही ही झटपट पावभाजी करू शकता. छान असं तेल आणि बटर आपलं गरम झालेलं आहे. आता आपण कांदा फोडणीला टाकूया. तीन ते चार मीडियम साईजचे कांदे आपल्याला छान आता हा पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा. चांगला गोल्डन ब्राऊन कलरवर येईपर्यंत कांदा आपण परतून घेऊया. आता हा कांदा परतून झालाय आपला, आपण टोमॅटो फोडणीला टाकूया.
हा टोमॅटोही आपल्याला छान असा मऊसर परतून घ्यायचा आहे. टोमॅटो पाच मिनिट परतून झाला की आपण ही जी पेस्ट घेतलेली आहे, आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, ही पेस्ट ही आपल्याला छान अशी ही खमंग परतून घ्यायची मसाल्यामध्ये. अगदी झटपट होते ही भाजी, वेळ लागत नाही आणि चवीलाही फार छान लागते. छान असं खमंग हे आलं लसूण पेस्ट आपल्याला परतून घ्यायचंय मसाल्यामध्ये. आता हा मसाला छान असा पाच मिनिटासाठी आपण परतून घेतला. पाच ते सात मिनिट छान मंद गॅसवरती आपण हा मसाला परतलेला आहे. आता थोडीशी हळद आणि हिंग घालूया. एक अर्धा चमचा हळद घेतली आणि अर्धा चमचा हिंग घेऊया. छान असा खमंग हा मसाला परतून झालाय. आता आपण याच्यामध्ये पावडर मसाले घालूया. लाल मिरची पावडर घेतली आपण आणि हा पावभाजी मसाला एक चमचा लाल मिरची पावडर आणि एक चमचा आपण पावभाजी मसाला घेतलेला आहे. पोहे खायच्या चमच्याने मी इथं मसाले घेतलेले आहेत. आता इथं तिखटाचं प्रमाण तुमच्या अंदाजानुसार ठेवा, कारण मी हिरवी मिरची आलं लसूण पेस्ट केलेली आहे, त्याच्यामुळे इथं तिखट मी थोडंसं कमी घेते. आता हेही मसाले छान परतून घ्यायचे. तुम्ही पाहू शकत असाल आपल्या मसाल्याला काय छान कलर आलेला आहे आणि एकसारखा हा मसाला परतला गेलेला आहे. हा मसाला परतायला मला सात ते आठ मिनिट लागले आणि सात ते आठ मिनिटामध्ये हा छान एकसारखा मसाला आपला परतून झालेला आहे. आता आपण भाजी फोडणीला टाकूया. इथं दीडशे ग्राम वाटाणे आपण घेतलेले आहेत, फ्रोझन मटर आहेत हे. आणि याच्यामध्येच आपण आता ही भाजी घेऊया. या भाजीमध्ये मी थोडासा कच्चा कांदाही चिरून घातलेला आहे, कारण कच्च्या कांद्याचा स्मेलही ह्या भाजीला फार छान येतो आणि चवीला पावभाजीची भाजी अप्रतिम लागते. त्याच्यामुळे मी काय केलं, जेव्हा भाज्या बारीक चिरून घेतल्या त्याच्याबरोबरच एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून ह्या भाज्यांमध्ये मिक्स केला. म्हणजे आपण फोडणीला तर कांदा भाजून घेतलेला आहेच, पण या भाजीमध्येही मी एक टोमॅटो आणि एक कांदा, कच्चा कांदा घेतलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकत असाल, हे पहा कच्चा कांदा तुम्हाला दिसत असेल, कच्चा कांदा एक छोटा आणि कच्चा टोमॅटो, आणि फार छान चवीला ही भाजी होते. अशा प्रकारे तुम्ही करून पहा.
आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. अगदी चार ते पाच माणसांसाठी ही भाजी पोटभरीची होते. संपूर्ण सगळ्या भाज्या साडेसातशे ग्राम घेतलेल्या आहेत मी, कारण मी आणतानाच दुकानातून साडेसातशे ग्राम सगळी भाजी मिक्स आणलेली आहे. बटाट्याचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवलं मी, दोनशे ग्राम बटाटा घेतला आणि बाकी सगळ्या भाज्या मी अर्धा किलो घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे पाच माणसांसाठी ही भाजी अगदी भरपूर पोटभरीची होते. दोनशे ग्राम बटाटा आणि त्याचबरोबर दोनशे ग्राम आपण इथं टोमॅटो घातलेले आहेत. चारशे ग्राम ते झालं आणि बाकीच्या ह्या ज्या भाज्या आहेत ह्या भाज्या पाचशे ग्राम, असं मिळून सगळा मिळून जर भाजी म्हणाल तुम्ही तर एक किलोच्या आसपास आपली ही भाजी झालेली आहे, कांदा टोमॅटो सगळं मिळून. आता याला आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं जपून घाला, कारण आपण याच्यामध्ये बटर वापरणार आहे आणि हे बटर बऱ्यापैकी मीठ असतं बटरमध्ये, त्याच्यामुळे भाजीला घालताना मीठ जपून घाला. आता ही सगळी भाजी आपण छान अशी मिक्स करून घेऊया. छान अशी ही भाजी आपली परतून झाली. आता ह्याला आपण गरम पाणी घालूया. एक दोनशे मिलीचा जर तुमच्याकडे ग्लास असेल तर दोनशे मिली पाणी घाला ह्याला, कारण आता आपण शिटी करून घेणार आहे आणि जास्ती पाणी झालं तर ही भाजी मग पातळ होईल. अगदी तुम्ही पाहू शकत असाल भाजी बुडेल एवढंच पाणी मी घेतलेलं आहे. आणि छान असा हा आता आपण बीट जे घातलेलं आहे भाजीला त्या बीटमुळेही छान कलर येतो भाजीला आपल्या. अगदी मी सांगितल्याप्रमाणे कांदा टोमॅटो पकडता ही भाजी संपूर्ण सगळी भाजी मिळून नऊशे ते साडेनऊशे ग्राम, म्हणजे अगदी नऊशे ग्राम म्हणायला काहीच हरकत नाहीये. नऊशे ग्राम आपण सगळी भाजी कांदा टोमॅटो सहित घेतली आणि आता ही पाच माणसांसाठी भरपूर पोटभरीची भाजी ही होऊ शकते. आता आपण एक शिटी काढून घेऊया. गॅस थोडासा फास्ट करायचा आपल्याला. भाजीला उकळी आली की गॅस मिडियम ठेवायचा आणि एक शिट्टी कुकरची काढून घ्यायची. आता आपल्या भाजीला छान उकळी आलेली आहे. आता आपण झाकण लावूया आणि एक शिट्टी काढून घेऊया. पाहू शकत असाल तुम्ही इतका सुंदर कलर आलेला आहे आपल्या भाजीला. अगदी एक्स्ट्राचा कलर वापरायची आपल्याला गरज नाहीये. हे पहा, बीटामुळे आणि जी लाल मिरची पावडर आपण वापरली आहे त्या मिरची पावडरमुळे आपल्या भाजीला छान असा अगदी लाल भडक कलर आलेला आहे. आता आपण कुकरचं झाकण लावू आणि एक शिट्टी काढून घेऊ. अगदी लो टू मीडियम गॅसवरती आपल्याला एक शिट्टी काढून घ्यायची.
एक शिटी झालेली आहे, मी कुकर खाली उतरून घेतला. आता पाहूया आपली भाव पावभाजी कशी काय झालेली आहे. आहा हा हा, काय सुंदर भाजी झालेली आहे आपली. पहा एवढा छान त्याला तरी आलेली आहे, कलरही एवढा छान भाजीला आलेला आहे, पाहू शकत असाल तुम्ही. मस्त अगदी एका शिट्टीमध्ये सगळ्या भाज्या छान आपल्या शिजलेल्या आहेत. आता ही पावभाजी अजून पूर्ण नाही झाली, आपण आता याला मॅश करूया. एक मॅशर घ्यायचा किंवा मग तुम्ही जी आपली ताक हटायची रवी असते त्या ताक हटायच्या रवीने तुम्ही ही भाजी मॅश करून घ्या. आणि हे पहा अशा प्रकारे आपल्याला ही भाजी मॅश करून घ्यायची. आता जरी तुम्हाला पातळ दिसत असेल तरी पा-, ही भाजी पूर्णपणे आपण अशी मॅश करून घेतली की भाजी घट्ट होते. छान अशी मॅश करून घ्यायची आपल्याला पूर्ण. आणि जशी जशी आपण ही भाजी मॅश करणार तशी तशी घट्ट होत जाते. पाहू शकत असाल तुम्ही, हे पहा छान अशी एकदम आपल्याला गाळ करून घ्यायची आहे. आता कोणाला एकदम मॅश केलेली आवडते, कोणाला अशी अर्धवटही असं आपण जो जाडसर भाजी ठेवली अशीही आवडते. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही ही भाजी मॅश करून घ्या किंवा जाडसर ठेवा, तुम्हाला कशी आवडत असेल तशी करून घ्या. पण माझ्याकडे एकदम गाळ अशी मॅश मॅश केलेलीच भाजी जास्ती आवडते, म्हणून मी थोडंसं आणखीन बारीक करून घेते. आणि पाहू शकत असाल तुम्ही छान अशी भाजी एका शिटीमध्ये आपली शिजलेली आहे. पाण्याचं प्रमाण अगदी बरोबर परफेक्ट झालेलं आहे भाजीला आपल्या. दुसरी गोष्ट, भाजी ही अगदी चार ते पाच माणसांना पुरेल एवढी झालेली आहे आणि कलरही भाजीला छान आलेला आहे आपल्या. आता बऱ्यापैकी भाजी आपली करून झालेली आहे, पाहू शकत असाल. अगदी मॅशर नसेल तर तुमच्याकडे वरण घोटायची जी रवी असते त्या रवीनेही तुम्ही हे बारीक करून घेऊ शकता. आणि जशी जशी आपण भाजी घोटत गेलो तसं तसा त्याला घट्टपणा येत गेला, पाहू शकत असाल तुम्ही. आता ह्याला आपण एक तडका देऊया. भाजी आपली घोटून झालेली आहे, पाहू शकत असाल तुम्ही. मी झाकण काढलं तेव्हा तुम्हाला असं वाटलं असेल की किती पाणी झालं भाजीला, पण नाही, आपलं पाणीही बर बरोबर अगदी प्रमाणामध्ये पाणी आपल्या भाजीला झालं. आणि हे पहा अशा प्रकारे आपली भाजी झालेली आहे. आता याला आपल्याला तडका द्यायचा आहे. आता इथं कडल्यामध्ये आपण तेल गरम केलंय, एक चमचा तेल आणि एक चमचा बटर घ्यायचंय आपल्याला याच्यामध्ये. गॅस बंद करूयात. कसुरी मे कसुरी मेथी थोडीशी हातावरती चुरून घेतलेली आहे. थोडासा अगदी आपल्याला पावभाजी मसाला घ्यायचा, लाल मिरची पावडर घ्यायची आणि हा तडका छान असा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे.
आणि हा तडका आपण पावभाजीला देऊया. छान असा चरचरीत आपल्याला कसुरी मेथीचा तडका देऊन घ्यायचा आहे भाजीला. आणि हे पहा, अप्रतिम चवीची ही भाजी होते. अशा प्रकारे करून पहा. सगळी तयारी जर पूर्ण तुम्ही करून ठेवली तर ही भाजी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये सहज होते, वेळ लागत नाही. आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक चमचा बटर. आणि हे पहा, अशा प्रकारे चमचमीत आपली पावभाजी अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये तयार होणारी झटपट कुकरमध्ये पावभाजी झालेली आहे. आता आपण पाव भाजून घेऊया. छान असे बटरमध्ये आपल्याला पाव भाजून घ्यायचे आणि ही भाजी सर्व करायची. तवा गरम करून झाला आपला. थोडंसं एक चमचाभर तेल मी घेतलेलं आहे तव्यावरती. थोडंसं आपल्याला बटर घ्यायचे. हे बटर छान वितळलं की त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर चिरलेली घेऊया. थोडासा पावभाजी मसाला घ्यायचा, थोडी लाल मिरची पावडर घ्यायची. गॅस बंद करायचा आहे आपल्याला. छान असं हे एकसारखं मिक्स करायचं. आणि याच्यामध्ये हे जे पाव आपण आता खाणार आहे पावभाजीबरोबर, ते पाव आपल्याला छान असे गोळवून घ्यायचे. पाहू शकत असाल तुम्ही, पूर्णपणे हे पाव आपल्याला बटर आणि तेलाच्या ह्या मिश्रणामध्ये असे छान भाजून घ्यायचे. आणि अशा पद्धतीने आपले पावही छान शेकवून झालेले आहेत. आता आपण भाजी सर्व करूया. मस्त अशी वाफळलेली गरमागरम पावभाजी. बाहेर रिमझिम पाऊस पडत आहे आणि पावसामध्ये आपल्याला ह्या पावभाजीचा स्वाद घ्यायचा आहे. खमंग अशी मस्त झणझणीत चमचमीत पावभाजी आपली तयार आहे. आता थोडंसं आपल्याला बटर द्यायचे.
फार छान चवीची ही भाजी होते आणि कुकरमध्ये झटपट होणारी पावभाजी आपली तयार आहे. आणि अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे रोजच्या रोज माझ्या ज्या रेसिपीज आहेत त्या तुम्हाला मिळत राहतील. आणि पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसह. धन्यवाद मंडळी.